नमस्कार. Sun News Marathi मध्ये मी सरिता माने पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. इतिहास हा विषय म्हणून समजून घ्यायला जरी अवघड आणि किचकट असला तरी इतिहासप्रेमींची संख्या मात्र आपल्याकडे कमी नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे तर अखंड हिंदुस्थानचं आणि खास करून बालगोपाळांपासून युवा वर्ग आणि सर्वच आबालवृद्धांचं आराध्य दैवत आहेत. महाराज आणि त्यांचे गडकिल्ले ही तर उभ्या महाराष्ट्राची अस्मिता आहे. याच श्रद्धेपोटी, याच निष्ठेपोटी मिरज पूर्व भागातील बेडग गावातील गोसावी गल्लीमध्ये लहान मोठ्या मुलांनी एकत्र येऊन मिरजेच्या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याची प्रतिकृती तयार केली आहे. गडकोट किल्ले, जलदुर्ग किल्ले हे सर्वांनाच माहिती असतात, पण भुईकोट किल्ल्यांविषयी मात्र फार कमी लोकांना माहिती असते आणि त्यामुळेच मिरजेचा इतिहास आणि या इतिहासाचा एकमेव साक्षीदार असा भुईकोट किल्ला किमान मिरज पूर्व भागातील लोकांना तरी कळावा, समजावा, माहिती व्हावा या हेतूने अजय गोसावी, सचिन गोसावी, राहुल गोसावी, प्रथमेश गोसावी, कुणाल गोसावी, स्वप्नील.